नमस्कार, मी मोरे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधान पाच जागांसाठी सत्तावीस मार्चला पोटनिवडणूक आहे. विधान परिषदेवरचे पाच आमदार विधानसभेवर निवडून गेल्याने आता नुकत्याच झालेल्या निवडणूक विधानसभेवर गेले, जागा रिकाम्या झाल्या, त्या रिकाम्या जागावर पोटनिवडणूक लागली आहे. सत्तावीस मार्चला निवडणूक आहे, त्यासाठी सतरा मार्च पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करायचे आहेत. म्हणजे सतरा मार्च पर्यंत म्हणजे आता अजून पाच दिवस, पाच म्हणजे सतरा पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करायचे. तो उमेदवारी कोणाला मिळणार, जोरदार चर्चा आहे. अवघे पाच दिवस उरले आहेत. आता प्रॉब्लेम असा आहे की महायुतीला प्रचंड बहुमत आहे, निवडून येणार हे महायुतीचे निवडून येणार, कोण भाग्यवान उमेदवार असतील ते भाजपच्या कोट्यात त्यांच्या संख्याबळाच्या हिशोबाने तीन त्यांचे उमेदवार निवडून येतील भाजपचे आरामात, काही वांधा नाही. एक एक दादांचा उमेदवार येईल निवडून, दादा म्हणजे अजित पवार, अजित पवारांची राष्ट्रवादी, आणि दुसरा एक उमेदवार म्हणजे एकनाथ शिंदेचा शिंदे सेना. असे पाच उमेदवार निवडून येतील आरामात. महाविकास आघाडीला इथे काही संधी नाही, युती प्रचंड बहुमत आहे, राक्षसी, त्यामुळे महाविकास आघाडी काही स्कोपच नाही. त्यामुळे सगळा खेळ जो आहे हा महायुतीचा आहे. महायुती महायुती पत्ते टाकणार आहे, टाकण्याचं सध्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis all in one. सध्या देवेंद्र फडणवीस हे सध्या टॉपवर आहेत, भाजपचे उमेदवार तेच. पहा, पाच वर्षापूर्वी जेव्हा या निवडणुका राज्यसभेची निवडणूक, विधान परिषदेची निवडणूक पाच वर्षापूर्वी, त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांनी संख्याबळ नसताना जेवढे मतं लागतात ती नसताना फडणवीसांनी जादू केली, फोड महाविकास आघाडीला धक्का दिला. हा धक्का एवढा जबरदस्त दिला की माणसं नसताना भाजप आणले.
आणि मोदींना त्यामुळे सध्या देवेंद्र हे मोदींचे चॉकलेट बॉय, तर तेच देवेंद्र फडणवीस आता पुन्हा मैदानात आहेत. ते आपली माणसं उतरवणार उतरव तर ते तेव्हा त्यांनी काही नसताना निवडून आणलं. उद्धव ठाकरे धक्का, एवढा जबरदस्त धक्का होता तो की ठाकरेंची माणसं पडतात म्हणजे काय, म्हणजे महावीर माणसं पडतात. या धक्क्याने पूर्ण उद्धव ठाकरेंचं सरकारच पडून गेलं. राजीनामा द्यावा लागला त्यावेळेला ठाकरेंना. आता महायुती बंबम आहे, त्यामुळे तसं काही प्रॉब्लेम नाही. तर फक्त उमेदवार कोण हा वांदा आहे. आता उमेदवारी अर्ज दाखल करायला फक्त पाच दिवस उरले आहेत. देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजप, हे देवेंद्र जे इथे नाव तेच नाव ओके होतील, पण ती नावं दिल्लीला पाठवावी लागतील. दिल्लीचं त्याच्यावर दिल्ली त्याच्यावर असं ते होईल, पण इथून नावं कोणाची जात आहेत, कोणाची गेली आहेत, जोरदार चर्चा आहे. आता हे जे आमदार निवडून येत आहेत भाजपच्या कोट्यातले तिघं, त्यांना फार फार तर एक वर्षभर आमदारकी मिळेल, कारण त्या जागेची आमदारकी मुळात वर्षभर तेवढीच उरली आहे. दटके मध्ये ते विधान परिषद गेलं आणि त्यांनी सोडलं ते, ती जागा जी रिकामी झाली आहे त्या जागेची टर्म मुदत आता वर्ष पकडूया आपण. आमदारकीसाठी आमदारकी चतकोरच आहे, पण त्यासाठी जोरदार मारामारी सुरू आहे, जोरदार लॉबिंग सुरू आहे. सध्या जी नावं कानावर येत आहेत ती फार भयंकर आहेत. सर्व जुने घोडं जे त्यांची नावं पुढे येत आहेत. माधव भंडारी, अमरनाथ राजूरकर, दादाराव कोचे. हे दादाराव कोचे आपल्या विदर्भातले आहेत, आर्वीचे. गेल्या निवडणुकीत गडबड झाली त्यामुळे ते कटले, त्यामुळे आता त्यांना आश्वासन दिलं होतं की ते बंडखोरीवर करायच्या भानगडीत पडले होते. त्यांना आश्वासन दिलं की आम्हाला तुम्हाला जमवून देऊ. मग आता केचेंना त्या हिशोबाने तिकीट दिलं जात आहे. कमिटमेंट पूर्ण. आता या आधी दिलेले काही, कारण हे कमिटमेंटच असते.
कोणी करत असेल, कोणी काय वेगळं वागत असेल त्याला सांगता शांत बस बाबा, हे पाहून घे तुझं पुढच्या वेळेला जेव्हा संधी येईल तुला जमवून टाक. तसंच अनेकांना फडणवीसांनी शब्द दिला आहे, कमिटमेंट. आता कमिटमेंट फडणवीस हे त्या कमिटमेंटच्या मागे लागले आहेत. हिशोबाने अडचण भाजपमधल्या नागपूरच्या नेत्यांची झाली आहे, कारण नागपुरात डझन लोक भाजपमधून इच्छुक आहेत. त्यांचं नाव म्हणजे sandip joshi. sandip joshi जे महापौर राहिलेले आहेत, दिवाकर जोशी माजी आमदार यांचे सुपुत्र आहेत, उच्च आहेत, त्यांना फाईल कळते, महापालिकेचं राजकारण कळते, महापालिकेच्या कामकाजाचा अनुभव आहे, नगरसेवक राहिले. म्हणजे गेल्या निवडणुकीत पदवीधर मतदारसंघातून भाजपने त्यांना तिकीट दिले. नागपूर पदवीधर मतदारसंघ हा भाजपचा किल्ला आहे, किल्ला नाही बाले किल्ला. गेली अठ्ठावन्न वर्षे भाजप तिथून निवडून येत आली होती. तो नागपूर पदवीधर मतदारसंघ म्हणजे गडकरींचा मतदारसंघ, गडकरी तिथूनच लढायचे व्हायच्या आधी. त्या मतदारसंघात सुरक्षित मतदारसंघ, सेफ. संदीप जोशींना मागे जेव्हा तिकीट दिलं होतं तेव्हा देवेंद्र मुख्यमंत्री होते, मुख्यमंत्र्याचा उमेदवार, त्यांच्या विरोधात काँग्रेसने अभिजित वंजारी यांना तिकीट दिलं होतं आणि अभिजित वंजारी यांनी बाजी मारली. सांगता एकोणीस वीस हजार मतांनी अभिजित झाले. मुख्यमंत्र्याचा उमेदवार संदीप जोशी म्हणजे मुख्यमंत्र्याचा उमेदवार पडला. म्हणजे हा पदवीधर मतदारसंघ भाजपचा आहे, भाजपचा माणूस मुख्यमंत्र्याचा उमेदवार पडू शकतो हे नागपूरने अनुभवलं त्यावेळेला. आता संदीप जोशी या पराभवाने म्हणजे संदीप जोशींचे वैशिष्ट्य म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे एक देवेंद्र फडणवीस यांचे सुरुवातीपासूनचे मित्र आहेत, स्नेही आहेत, सवंगडी आहेत, त्यामुळे दोघांमध्ये एक रॅपोर्ट आहे. तर त्या पराभवाने संदीप जोशी खचून गेले नाहीत, त्यांनी आपलं काम सुरू ठेवलं. नागपूरची नागपूरचे मानद सचिव म्हणून जबाबदारी दिली, मोठी जबाबदारी आहे. गेली काही कित्येक महिने देवेंद्र नागपुरातील नागपुरातील चेहरा म्हणून संदीप जोशी उत्तमपणे काम सांभाळलंय. आता त्यांना त्यामुळे त्याचं बक्षीस म्हणून त्यांना आता निवडणुकीत उमेदवारी दिली जाईल अशी जोरदार चर्चा होती. पण आता जी नावं भलतीच नावं पुढे येत आहेत त्यामुळे मध्ये एक अनार आणि सौ बीमार अशी परिस्थिती आहे भाजपमध्ये सध्या. सुधाकर कोहळेंपासून ते दटके नागपुरातून, त्यामुळे त्यामुळे ती नागपूर त्यामुळे नागपुरातून एक कोणातरी एका द्यायला पाहिजे. नागपूरने जर सोडला तर एक मग तो मग ते नागपुरात यायला बराच वेळ लागेल आणि हे राजकारण आहे, हे होऊ शकते. त्यामुळे कुणा संदीप जोशींना संधी मिळणार का? संदीप जोशी मिळणार असेल तर कुणाला मिळणार? मग भाजपचा क्रायटेरिया काय तिकीट वाटपाचा? जुनी आश्वासनं पूर्ण करण्यासाठी आता यावेळेला नागपुरातून कोणाचा विचार होणार नाही अशी दबक्या आवाजात चर्चा आहे. असं काय संदीप जोशी यांना संधी नाकारली जात आहे असाही प्रश्न भाजपमधून विचारला जात आहे. अर्थात देवेंद्र फडणवीस यांच्या काही मर्यादा असतील, काही असो, त्यांच्या सध्या संदीप जोशी वेटिंग लिस्ट पाळी आली आहे का तेही सहन करतील ते, कारण लगेच नागपूर स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघात निवडणूक आहे. चंद्रशेखर बावनकुळे कामठीतून निवडून सभेवर त्या जागेवर आधी बावनकुळे स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून निवडून आले. ती जागा बावनकुळे गेल्याने रिकामी आहे, जागेची निवडणूक अजून लागायची आहे. कदाचित असं होऊ शकते की त्या जागेवर संदीप जोशी यांचा विचार होऊ शकतो. फडणवीसांनी तसं ठरवलं असेल की ठीक आहे, नागपूर स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघात जेव्हा निवडणूक लागेल नागपूरची तेव्हा संदीप जोशींचा विचार होईल. राजकारण असं चालत नाही.
उभ्या उभ्या निर्णय होतात. आज झालेले निर्णय आजचे असतात, ते उद्यासाठी नसतात. त्यामुळे नागपुरात काय होणार? दटकेंना दटकेंच्या जागी नागपूरचा माणूस येणार देणार की विदर्भातून कोणी पाठवणार? तुम्हाला काय वाटते, यावेळी कोण चांगला उमेदवार राहील? भाजपने या संधीचं सोनं कशा प्रकारे केलं पाहिजे? कॉमेंट करा. नमस्कार.